सगळ्यात पहिल्यांदा आम्ही त्यांच्या डोळ्यातलं जे पाणी आहे त्याची तपासणी करतो. म्हणजे हे पाहतो की डोळ्यातलं पाण्याचं प्रमाण कमी आहे का, की तेलाचं प्रमाण कमी आहे, आणि त्यानुसार त्यांना ट्रीटमेंट सजेस्ट करतो. जर फक्त पाण्याचं प्रमाण कमी असेल तर ते कशामुळे कमी आहे याचाही आम्हाला शोध घ्यावा लागतो, कारण फक्त हार्मोनल चेंजेसच नाहीत तर काही वाताच्या आजारांमुळे सुद्धा डोळ्यातलं पाण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं आणि हे वाताचे आजार जर आपण योग्य वेळी निदान केलं तर आपल्याला थांबवता येतात. दुसरं, डोळ्यातलं तेलाचं प्रमाण कमी आहे का? जर फक्त तेलाचं प्रमाण कमी असेल तर याचा अर्थ आपल्या ज्या तैलग्रंथी आहेत त्या ब्लॉक व्हायला लागलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यानुसार उपचार करणं हे महत्त्वाचं असतं. लाईफस्टाईलमधले बदल आणि खाण्यापिण्यातले बदल हे सुद्धा महत्त्वाचे असतात. जसं व्यवस्थित झोप येणे, स्क्रीनचा वापर मर्यादेपेक्षा जास्त न करणे, खाण्यापिण्यामध्ये ओमेगा थ्री असणारे पदार्थ जसे अक्रोड, बदाम, ड्रायफ्रूट्स आहेत, तसेच ग्रीन व्हेजिटेबल्स वाढवणं, याच्यामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. व्हिटॅमिन डीचं प्रमाणसुद्धा जर आहारात कमी असेल तर त्याला सप्लिमेंट देणं हे गरजेचं असतं. जर तुम्हाला डोळ्यातलं पाण्याचं प्रमाण कमी असेल तर त्याला पाण्याचं प्रमाण वाढवण्यासाठी आम्ही काही ड्रॉप्स किंवा औषधं किंवा गोळ्या चालू करतो. डोळ्यातलं तेलाचं प्रमाण वाढवण्यासाठी वॉर्म कम्प्रेसेस आणि त्याचबरोबर एक अतिशय इफेक्टिव्ह थेरपी म्हणजे I P L therapy आम्ही चालू करतो. या सगळ्या उपचारांच्या योग्य वेळी आपण वापर चालू केला तर हे कोरडेपणाच्या आजाराचं प्रमाण आपल्याला मर्यादित ठेवता येतं.